ज्या लाडक्या बहिणींना पात्र असूनसुद्धा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा जर हप्ता जमा झाला नसेल तर खास त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहोत. तुमचे पैसे न येण्याचे महत्त्वाचं कारण काय असू शकतं याची माहिती आपण देणार आहोत आणि ते येण्यासाठी काय करावं लागेल हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगणार आहोत. त्यामुळे काय करायचं आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुमच्यासाठी सर्व माहिती व्यवस्थितरित्या समजून जाईल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर सर्वप्रथम जर असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि comment बॉक्समध्ये तुम्ही आमचा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते सुद्धा लिहायला विसरायचं नाही. जास्त वेळ न घेता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर आणि तसेच डिसेंबर महिन्याचा हप्ता अजूनसुद्धा जमा झाला नसेल तर त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण कोणचं असू शकतं, असे अनेक प्रश्न तुमच्या मनात निर्माण झालेले आहेत. तर काळजी करू नका, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व तुमच्या अडचणी दूर करणार आहोत, तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरं आम्ही देणार आहोत. तर तुमचं सर्वात महत्त्वाचं कारण असू शकतं DBT status inactive असणे, म्हणजे बँक सीडिंग स्टेटस. सर्वात प्रथम तुम्ही आपलं बँक सीडिंग स्टेटस चेक करणं गरजेचं आहे. बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह जर असेल तर दुसरं कारण असू शकतं तुम्ही KYC केली नसेल, कारण की KYC जर केली नसेल तर तरीसुद्धा तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही आहे. तिसरं कारण असू शकतं तुम्ही KYC करताना केलेली चूक. म्हणजे काय, तर तुम्ही KYC केली बरोबर, KYC करताना चुकीचे पर्याय निवडले, जिथं योग्य पर्याय निवडायचा होता तो पर्याय न निवडल्यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर तसेच डिसेंबर महिन्याचा हप्ता हा जमा झाला नाही. तर योग्य पर्याय म्हणजे नेमकं कोणता पर्याय? तुम्ही समजा नोव्हेंबर महिन्याच्या आधी KYC केली असेल, सॉरी डिसेंबर महिन्याच्या आधी जर KYC केली असेल तर तिथं पर्याय दोन होते, त्या दोन्ही पर्यायांना होय होय असे करायचं होतं, बरोबर. दोन्ही पर्यायांना होय होय हे ऑप्शन सिलेक्ट करून KYC submit करायची होती. तुम्ही जर तिथं नाही किंवा होय नाही असा जर पर्याय जरी केला असेल तरीसुद्धा तुमची KYC reject झाली. KYC reject झाल्यामुळे काय झालं, तुमचं लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही अपात्र झाला आणि KYC reject झाल्यामुळे, अपात्र झाल्यामुळे तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही. तर काय करा, तुम्ही जर होय होय केलं असेल तर कमेंटमध्ये होय होय लिहिलं, सॉरी होय होय केलं असेल तर कमेंटमध्ये नक्की होय होय लिहिले आहे असं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आत्ता तुम्ही जर डिसेंबरमध्ये KYC केली असेल, ओके, डिसेंबर महिन्यात जर KYC दुरुस्तीची वेळ दुरुस्तीसाठी रिटर्न KYC update करून आली होती तेव्हा जर KYC केली असेल तर तुम्ही तिथं नाही नाही हा पर्याय सिलेक्ट करून KYC submit करायची होती.
तुम्ही जर तिथं नाही होय असं जरी एक जरी पर्याय चुकीचा इकडे तिकडे केला असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र झाल्यामुळे तुम्हाला नोव्हेंबर तसेच डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही. तर आता काही माता भगिनी बोलतील की आम्ही तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे KYC बरोबर तसेच सेव्ह केलेली, तरीसुद्धा का आम्हाला पैसे आले नाही? तर ज्यांनी KYC व्यवस्थितरित्या सबमिट केलेली आहे, त्यांचा फॉर्म अप्रूव्ह आहे, सर्व योजनेसाठी पात्र आहेत, म्हणजे सगळे निकषात ते बसत आहेत, अशा माता भगिनींना 16 तारखेच्या नंतर पैसे येतील. आज 15 तारीख आहे ना, आज इलेक्शन असल्यामुळे आज तर पैसे येणार नाहीत, परंतु 16 तारखेच्या नंतर जे व्यवस्थित KYC करून सबमिट केलेले अशा माता भगिनींना 16 तारखेच्या नंतर पैसे 100% जमा होतील, जर तुमची KYC चुकली नसेल तर. ओके, मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची KYC चुकली का नाही आहे. आता राहिला प्रश्न, आता तुमची KYC जर चुकली आहे आता करायचं काय? तर काहीच करायचं नाही. जोपर्यंत शासन आता हे इलेक्शन झाल्यानंतर 16 तारखेच्या नंतर KYC दुरुस्तीसाठी ते ऑप्शन महिलांना एक संधी देणं गरजेचं आहे. ती संधी सरकार देऊ शकते, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. तुमची जर KYC जर चुकली असेल तर तुमची KYC दुरुस्त केल्यानंतर तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचा हप्ता हा पडून जाईल. एक संधी शासनाने या लाडक्या बहिणींना दिली पाहिजे अशी आम्ही सर्वांना सरकारला विनंती करतोय. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. असेच अपडेट या चॅनलवरती येत असतात. या चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या सर्व नातेवाईकांना शेअर करायला विसरायचे नाही, ज्या माता भगिनींचं पैसे आले नाहीत. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.